MAHARASHTRA तील आघाडीची वृत्तवाहिनी NTV news Marathi या वृत्तवाहिनीला 22व्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आणि हितचिंतक पृथ्वी पेवर ब्लॉक कंपनीचे अध्यक्ष साईनाथ जाधव पाटील, दावलवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मोबाईल 9923409777. आमच्याकडे खात्रीशीर आणि दर्जेदार पेवर ब्लॉक हे पार्किंग करता मिळेल. एकदा अवश्य भेट द्या. आमचा पत्ता जालना संभाजीनगर हायवे रोड, दावलवाडी आणि खातगाव फाटासमोर इंजिनिअरिंग पॉलिटेक्निक कॉलेजच्या बाजूला, दावलवाडी.
NTV news 22 वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. MAHARASHTRA तील सहकार, राजकीय, कृषी, गुन्हेगारी, औद्योगिक, क्रीडा, व्यापार, सांस्कृतिक क्षेत्रातील बातम्यांचा आढावा घेणारी निर्भीड वृत्तवाहिनी NTV news. मी साईनाथ छगनराव जाधव, राहणार दावलवाडी, पृथ्वी पेवर ब्लॉक संचालक. माझ्या वतीनं सांगतो की या येणाऱ्या काळामध्ये निर्भीडपणे यांनी चांगले काम करावे आणि गोरगरिबांना न्याय द्यावा हीच सदिच्छा देतो.